नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं एक्सप्लोर टू अनकव्हरमध्ये. आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग एक स्पेशल व्लॉग होतो आहे आणि हा स्पेशालिटी याच्यासाठीच की यापूर्वी जे काही व्लॉग किंवा जे काही व्हिडिओ आपण बघितले असेल माझे एक्सप्लोर टू अनकव्हर चॅनलच्या माध्यमातून, ते ऑल इंडिया ट्रॅव्हल्स आणि रोड ट्रिप्सचे असल्यामुळे आणि तसेही आंतरराज्यीय ट्रॅव्हल्स असल्यामुळे मॅक्झिमम किंवा मोस्टली हिंदीमध्ये आपण केलेले आहेत सगळे व्लॉग्स. पण आजचा व्लॉग स्पेशली आपण मराठीत करतो आहे. मराठीत पण घेऊन बघतो. मराठीत आपली मातृभाषा आहे मराठी, महाराष्ट्र विदर्भातली लँग्वेज. अर्थातच थोडेफार शब्द हिंदी आणि इंग्रजीतले पण येतील, पण पहिल्यांदा मी हा मराठीमध्ये व्लॉग करण्याचा प्रयत्न करतो आहे. आशा आहे आपल्या सर्वांना आवडेल. स्पेशल व्लॉग याकरिता की आज आमच्या शिवालिका मागे बसून आहे, तिचा वाढदिवस असल्याकारणाने वाढदिवसाच्या निमित्त सेलिब्रेशन करण्याकरिता म्हणून स्पेशली आपण एक छोटी डे रोड ट्रिप करतो आहे. या क्षणी आपण सेवाग्राम येथून पुढे निघालेलो आहे आणि आपलं आजचं डेस्टिनेशन आपण ठरवलेलं आहे तीन तासाच्या अंतरावर एक श्री क्षेत्र अंभोरा येथे आपण जाऊया, आपण दर्शन घेऊया शिवतीर्थाचे आणि एका सुंदर विहंगम दृश्याचं आपण अवलोकन करून अनुभव घेऊन सुंदरशा नदीचं, सुंदरशा पात्राचं, नवीन झालेल्या ब्रिजचं आपण दर्शन घेऊन आणि त्याबद्दलची माहिती घेऊन वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही नेहमीच असं करतोय की वाढदिवसाच्या दिवशी कुणाचाही वाढदिवस असला ना की आम्ही तो कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन केक कापून आणि कुठल्या तरी वस्तू घेऊन असं सेलिब्रेशन करण्याच्यापेक्षा आम्हाला असं वाटतं की आम्ही छानपैकी त्या दिवशी एक छोटीशी ट्रिप काढायची, कुठल्या तरी नवीन नवीन ठिकाणी जायचं, स्थळ बघून यायचं, तिथलं ट्रॅव्हलिंगचा एन्जॉय करून यायचं आणि या माध्यमातूनच नवीन अनुभव घ्यायचा, एन्जॉय करायचा रोड ट्रिपचा. आणि आपण निघतो आहे आता, सकाळी सव्वा बारा झालेले आहे, तीन तासाचं जर्नी होणार आहे आपला. वर्धेवरून आपण व्हाया सेवाग्राम जाणार आहोत. नागपूरवरून पण एक रस्ता जातो आहे अंभोऱ्याला, जो रस्ता जाईल आपण आपला समुद्रपूर गिरड मार्गे आपण उमरेडला जाणार, उमरेडवरून कुही, कुहीवरून आपण श्री क्षेत्र अंभोऱ्याला. अंभोरा एक छानपैकी ठिकाण आहे, तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे, नद्यांचा संगम आहे. तिथे समोर एक गोसेखुर्द प्रकल्प डॅम झालेला आहे, त्याचं बॅकवॉटर्स आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि जो अत्याधुनिक ब्रिज पूल त्यावर निर्माण झालेला आहे त्याचेही दर्शन आपण घेणार आहोत.
पावसाचा अंदाज वर्तवला गेलेला आहे, परंतु अजूनपर्यंत तर काही पावसाचं नामोनिशान नाही आहे इकडे. तशी गरमी बाहेर जास्तच वाटत आहे, अजूनही ह्युमिडिटी खूप आहे वातावरणात. तर आपण एन्जॉय करूया. आपल्या सर्वांचाही आशीर्वाद आमच्या शिवालिकाला लाभेल याचा आम्हाला आत्मविश्वास आहे आणि आपल्या सर्वांकडून आम्ही तिला परत शुभेच्छा देतो आहे आणि आपल्या पुढच्या प्रवासाला निघतो आहे. मराठीतून व्लॉग होतो आहे पहिल्यांदा, आपल्याला कसा वाटतोय त्याबद्दल आपण जरूर कॉमेंटमध्ये लिहून आमचं इन्स्पिरेशन वाढवा किंवा आमचे सजेशन्स द्या. प्रयत्न आमचा नेहमी हिंदीतला असतो, कारण की ती राष्ट्रभाषा आणि राष्ट्रीय स्तरावर आपलं चॅनलचं प्रमोशन व्हायला हवं म्हणून आपण जास्त करून जास्त लोकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे म्हणून आपण हिंदीत प्रयत्न केलेला आहे. परंतु त्याचबरोबर आता मी नवीन सुरुवात मराठीतून पण करतो आहे, आपल्या ज्या लोकल ट्रॅव्हलची असली तर. आणि जर मराठीतून व्लॉग रिस्पॉन्स चांगला मिळत असेल तर आम्ही निश्चितच ते पण आम्ही कंटिन्यू करू. भाषेचा फरक पडतो शेवटी, हिंदी माझी मातृभाषा नसल्याकारणाने बरेचसे शब्द अडकतात आणि तेवढी त्या पद्धतीनं मला प्रेझेंट करता येत नाही आहे. तसाही काही मी काही रेग्युलर व्लॉगर नाही आहे किंवा मला त्यातला खूप अनुभव नाही आहे, पण प्रयत्न करतो आहे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या ज्या काही मेमोरीज आहेत त्या कलेक्ट करून लाईफ लाँग साठवता याव्या आणि एन्जॉय करता याव्या, त्या आप त्याचबरोबर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर निश्चितच आपल्या सर्वांचं प्रोत्साहन आम्हाला मिळेल आणि आतापर्यंत जे काही मिळालं त्याबद्दलही आम्ही धन्यवाद आपल्या सर्व आपल्या सर्वांचे, व्ह्युअर्सचे. सध्या आपण बघताय पेरणी झालेली आहे शेतांमध्ये आणि शेती हिरवीगार झालेली आहे. स्पेशली जे बघताय आपण ते सोयाबीन आणि कापसाची पेरणी आहे इकडे. एन एच फोर्टी फोरवर आपण पोहोचलो आहे सध्या, कारण की माणगाव गेल्यानंतर हा नागपूर हैदराबाद रस्ता आपल्याला क्रॉस करून जावं लागतं समुद्राकडे, समुद्रपूरकडे. ब्रिजचं काम हायवेवर सुरू असल्याकारणानं आपल्याला यू टर्न घेऊन एन एच फोर्टी फोरला नागपूरच्या दिशेनं एक पाचशे मीटर गेल्यानंतर यू टर्न घेऊन परत आपल्याला यावं लागतं. आपण जाऊया समुद्रपूरकडे. तर हा आता एन एच फोर्टी फोरवर बनणारा बनत असलेला ब्रिज, ब्रिजचं काम सध्या सुरू आहे, आपण बघू शकता. स्टेट हायवे टू फिफ्टी एटने आपण पुढे उमरेडकडे आता जाणार आहोत. आपण लेफ्ट टर्न घेऊन मार्गात आपल्याला गिरड, गिरडची टेकडी पाहायला मिळणार आहे. या प्रकारे सध्या काम सुरू आहे हायवेवर ब्रिजचं. आणि आपण आता जाऊ डावीकडे, समुद्रपूर या तालुका गावावरून जाऊया.
पुढे आपण जे बघताय ना, रोडच्या एकदम स्ट्रेट लाईनमध्ये जे टेकडी बघताय ती आहे गिरडची प्रसिद्ध टेकडी, ज्या टेकडीवर प्रसिद्ध दर्गा आहे आणि सुंदरसा एक तलाव, एक छानपैकी प्रसिद्ध ठिकाण आहे ते विदर्भातलं गिरडचा दर्गा म्हणून. तीच टेकडी आणि त्या टेकडीवरचा तोच दर्गा इथून आपल्याला दिसत आहे. कुठलाही असो प्रवास, प्रवास करताना त्याची खुशी, त्याचा आनंद वेगळाच असतो आणि त्याकरिता आम्ही नेहमी तयार असतो. त्यामुळे स्पेसिफिक ठिकाणी गेलंच पाहिजे असं काही नसतं, परंतु बस प्रवास आणि प्रवास करतानाचा आनंद तो एन्जॉय करायचा असतो एक डेस्टिनेशन ठरवून. त्यामुळे आजचं डेस्टिनेशन आपलं आहे ते अंभोरा. वेळ कमी आहे, मध्ये मध्ये आपल्याला इकडे तिकडे पुन्हा डायव्हर्ट होता येणार नाही आहे. तर आता गिरड आपण पास करतो इथून. तालुक्या लेवलचं जे छोटे स्टेट हायवेज असतात ना, त्यावरचाही प्रवास एक मस्त अनुभव देऊन जातो. छानपैकी हिरवं हिरवं आपलं सगळं शेती बीती, आजूबाजूचे वृक्षांनी झाडांनी नटलेले रस्ते, डांबरीकरणाचे असते जास्त करून, आणि छोट्या छोट्या गावातून जाणारे रस्ते बरे वाटतात काही काही प्रवासात, आणि जवळच्या प्रवासासाठी हे रस्ते त्याचा गोडवा वेगळा वाटतो. त्याचा अनुभव त्या छोट्या ग्रामीण भागातून फिरताना येणारे अनुभव, लोकांचे चेहरे, लोकांचे ट्रॅफिक असलेली चालवण्याची, गाडी चालवण्याची पद्धती, या सगळ्या पास करता करता त्यातही एन्जॉय करता येतो आपल्याला बराच. आणि त्याकरिता म्हणूनच आम्ही स्ट्रेट एक्सप्रेस हायवे आणि नॅशनल हायवे सोडून या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो कधी कधी. गिरड आपण पास करतो आता आणि पुढे आता येणार उमरेड. मंगरूळ फाटा इथून नऊ किलोमीटर आहे आणि उमरेड जो आहे तो पंधरा किलोमीटर. तर आपण बघू शकता एक छोट्याशा जंगली इलाक्यामधून आपण आता यावेळेस प्रवास करतो आहे. या रस्त्यावर एक छोटंसं फॉरेस्ट एरिया दिसतो आहे आणि मधून जाणारा रस्ता, हिरवगार जंगल आहे सध्या पाऊस पडल्यामुळे, त्यामुळे रस्त्याची शोभा बऱ्याच प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे जे फील असतं जंगलातून फिरण्याचं ते इथून पूर्णपणे जाणवत आहे. आणि उमरेडच्या जवळच उमरेड कऱ्हांडला जे वाईल्ड लाईफ आहे ते पण आहे, परंतु इथेही आपण जंगलातला पूर्ण अनुभव आपण एन्जॉय करू शकता. शेवटी जनावरांना बघण्याचा जे आनंद असतो ते असं अचानकपणे फाइंड आउट करताना मिळतो, त्याचं फील घ्यायचं असतं.
शंभर किलोमीटरचं आपण आजचं ट्रॅव्हल केल्यानंतर पोहोचतो आहे आपण उमरेडमध्ये.
Turn right onto National Highway three fifty-three.
उमरेडला आल्यानंतर आपण या national highway number three fifty three करिता राईट टर्न घेतो आहे आपण. आता आपल्याला जावे लागेल कुहीला, कुहीवरून कुही, मांढळ आणि नंतर अंभोरा.
Continue on National Highway three fifty-three D for three kilometers.
Umred जे प्रसिद्ध आहे उमरेड कऱ्हांडला टायगर रिझर्वकरिता, त्याहीपेक्षा मला वाटते जास्त प्रसिद्ध आहे उमरेड म्हणजे खास करून नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांकरिता एक प्रसिद्ध ठिकाण. नागपूरवरून दूरदूरवरून लोक खास करून इथे स्पेशल सावजी चिकन मटन खायला येतात आणि त्यामुळे इथे चिकनचे मटनचे भरपूर प्रमाणात सावजी ढाबे आढळून येतात. पाहता पाहता एक छोट्याशा तालुका लेवलचं गाव पण छोट्या गावातून बदलून ते आता एक मोठं महानगराचं रूप प्राप्त झाल्यासारखं वाटत आहे उमरेडला सुद्धा. सरळ रस्ता आपला हा ब्रह्मपुरी चंद्रपूरला जातो आहे आणि मागे जो आहे तो नागपूरकडे जातो आहे, म्हणजे नागपूर टू ब्रह्मपुरी हा रस्ता आहे. सरळ जाऊन जर आपण पवनीकडून गेलो तर आपल्याला गोसेखुर्द प्र प्रकल्प गोसेखुर्द प्रकल्पाला जाता येईल, जो इंदिरा सागरच्या नावाने ओळखला जातो, जो फार मोठा प्रकल्प आहे वैनगंगा नदीवर.
In five hundred meters, turn left.
पाऊस कुठेही लागलेला नाही आम्हाला अजूनपर्यंत. जर पावसाचा जरी आज अंदाज होता. अजून चहा वगैरे घ्यायचा आहे का? इथे कोणाला काही अशी काही विशेष सवय नाही चहाची, नाश्त्याची, याची त्याची, त्यामुळे आज घरून जेवण वगैरे करूनच आपण निघालो. थोडा लेट झालो म्हणूनच, थोडा लवकर निघालो असतो तर अजून मला वाटते बरं झालं असतं, पण ठीक आहे, बघूया आपण आता. आतापर्यंत जो जो रस्ता होता तो टू वे टू लेन रस्ता होता. हा थोडासा अरुंद आणि ग्रामीण भागातला हा कच्चा रस्ता दिसतो आहे. ठीक आहे, ऑफरोडिंगसारखा अनुभव घेता येईल. इकडे पाऊस येऊन गेलेला दिसतोय आता. इथे आपल्याला मोठा रस्ता मिळतोय. आपण आता आपण इथून कुईवरून जाणार सरळ अंभोऱ्याला. एकवीस किलोमीटर ह्या इथून राहिलेलं डिस्टन्स आहे. कुई एक छोटंसं गाव पण छान दिसत आहे, नो प्रॉब्लेम. पावसाने हजेरी लावलेली दिसत आहे. हलके हलके पावसाचे थेंब लागत आहे. या सगळ्या ज्या टेकड्या दिसतात अतिशय सुंदर वाटत आहे.
मध्ये वैनगंगा नदीवर पूर्वी पूल नव्हता, आता तो बनलेला आहे. वैनगंगेचंच पाणी दिसत आहे उजवीकडे डावीकडे. म्हणजे हे आता धरणाचं बॅकवॉटर्स आलेलं आहे. आणि सुंदरशा टेकड्या, टेकड्यावर उंचावर मंदिर आहे. मला वाटतं काहीतरी चुकलेलं आहे आपलं. मंदिरात जायचं असेल तर टेकडीवर जावं लागतं. हे आपण डायरेक्ट ब्रिजवर आलेलो आहे. विशाल पात्र दिसत आहे नदीचं इथे.
five hundred meters, you will arrive at your destination.
Okay, अच्छा, दुरून थोडंसं वेगळं दृश्य दिसत होतं, जवळ आल्यावर लक्षात येत आहे. बघू शकता आपण ब्रिज, शिवालिका ब्रिज बघ. मंदिराकडे कुठं जायचं ते बघू आपण. चैतन्येश्वर टेम्पल तिकडे का दाखवलं आहे? चैतन्येश्वर टेम्पल अच्छा तिकडे असेल कदाचित. खूप काही बदल होत आहे दिवसेंदिवस, काळानुसार कंप्लीट बदललेलं असतं चित्र. पूर्वी आलेलो असताना काहीही नव्हतं. ते बघते एक टेकड्यावर मंदिर दिसत आहे आणि हे एक इथं दिसत आहे. कसं आहे लक्षात येत नाही. पूर्वी तर नदी बिलकुल कोरडी राहत होती, फक्त पावसाळ्यात पाणी भरपूर राहायचं, बाकी दिवसात तर आपण नदीपात्रात जाऊन आंघोळी करायचं. मेन मंदिर हेच दिसत आहे. तर आपण मंदिरात पोहोचलो आता. पार्किंग करून टाकतो गाडी आणि मग आपण पहिले सगळ्यात पहिले दर्शन घेऊ,
You have arrived.
त्यानंतर बघू बघता येईल काय करायचं ते. कारण की शिवालिकाचा आजचा वाढदिवस आणि आम्हाला पहिले सगळ्यात मंदिरात दर्शन घेणे आवश्यक आहे. मंदिरात प्रवेश केल्याबरोबरच पावसाला सुरुवात झाली आहे आणि हे सुंदर विहंगम दृश्य या या ठिकाणी आपण बघू शकतो. आपण सुंदरशी टेकडी आणि हे पाण्याचा जो बॅकवॉटर्स धरणाचं पाणी आहे सगळं इथं भरपूर प्रमाणात जमा झालेलं दिसून येत आहे. आणि हेच ते अंभोऱ्याचं श्री क्षेत्र मंदिर. सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे दर्शन मंदिराचं. आलेले भाविक लोक पावसाच्या वातावरणाचा आणि मंदिराचा दर्शनाचा या माध्यमातून अनुभव घेताना, दर्शन घेताना संपूर्ण धरणाचं बॅकवॉटर्स इथं जमा झालेलं दिसत आहे. आणि हा तो ब्रिज अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून बनवलेला, रिसेंटली बनवलेला हा ब्रिज दिसतोय. पूर्वी इथे ब्रिज नव्हता, बोटीने येणं जाणं करावं लागत होतं. आणि हे वैनगंगा नदी, इथे पाच नद्याचा संगम आहे म्हणतात. आपण बघू शकतो एक ते पाण्याचा प्रवाह कसा दिसतो तिथे, इकडचा प्रवाह दुसऱ्या नदीचा.
टोटल पाच नद्याचा संगम सांगतात इथे झालेला आणि त्यामुळेच हे वैनगंगा एक महत्त्वाची विदर्भातली मोठी नदी आहे. याच नदीवर गोसेखुर्द प्रकल्प इथून पुढे काही अंतरावरच बनवण्यात आला आहे. त्यामुळे प्रकल्पाचं पाणी जे साठवण्यात आलेलं आहे आणि त्याची जे लेव्हल वाढलेली आहे त्या लेव्हलमुळे ते सगळं बॅकवॉटर जे आहे ते इथे विशाल प्रमाणात जमा झालेलं दिसत आहे. आणि याही पेक्षा वर पातळी वाढेल काही दिवसानंतर, जेव्हा धरणाचं पाणी पूर्णपणे भरण्यात येईल तेव्हा. आणि या सुंदरशा वातावरणाचा मजा घेताना आमची अर्चना, हवा मस्त चालू आहे, थंडी थंडी आणि पाऊस सुरू असताना आता आभाळ पसरलेला आहे टेकडीवर, छानसं विहंगम दृश्य दिसत आहे टेकडीचं. छान पूजा झाली आणि अशा पद्धतीने आम्ही शिवालिकाचा आज वाढदिवस साजरा केला. अंभोरा या श्री क्षेत्र ठिकाणी शिवमंदिरात येऊन सुंदरशा वातावरणात, मंदिरात फोटो काढणं अलाउड नसल्यामुळे आतमध्ये गाभाऱ्यातले फोटो आम्ही घेतलेले नाहीत. तर आता मंदिरची पूजा झाली, देवदर्शन झालं, वाढदिवसाचं जे काही महत्त्व होतं ते आम्ही पूर्ण केलं. त्या दिशेला भंडारा जिल्हा, या दिशेला नागपूर जिल्हा, दोन्ही जिल्ह्यांना ही नदी वैनगंगा नदी डिव्हाइड करत होती. पावसाने पुन्हा जोर पकडलेला आहे, त्यामुळे आम्हाला आता लवकर आसरा घेणं आवश्यक आहे. हे साऱ्या दिशेला पाणीच पाणी दिसत आहे. गोसेखुर्द प्रकल्पाचं बॅकवॉटर्स असल्या कारणानं. पोहोचलो, चला बाहेर. तर असं वर गॅलरीमध्ये व्ह्यू पाहायसाठी वर गॅलरीमध्ये यायसाठी लिफ्ट आहे, पण निघालो बाहेर आता. ये इकडून शिवालिका.
तर इथे जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या बाजूलाच एक पूर्ण वॉटर व्ह्यू कर पॉईंट पाहण्यासाठी आणि इथलं सगळं विहंगम दृश्य बघण्यासाठी इथे गॅलरी केली आहे. एक एक छानपैकी एक फूड प्लाझा केलेला आहे. सुंदर सुंदर निर्मिती केलेली आहे. इथून आपल्याला पूर्ण ब्रिज बघता येते, आपल्या गाड्या बघता येते, या पूर्ण परिसराचा व्ह्यू बघता येतो. आणि त्यासाठी एक लिफ्ट केलेली आहे. पन्नास रुपये पर हेड तिकीट आहे. पन्नास रुपये देऊन आपण गॅलरीमध्ये लिफ्टच्या माध्यमातून आपण वर येतो बारा पंधराव्या मजल्यावर जवळजवळ, आणि तिथून आपला हा सगळा विहंगम दृश्य पाहू शकतो आपण. ब्रिजचं खालीचं दृश्य, ती गाडी उभी आहे. ॲक्च्युली गाडी पार्क करण्यासाठी तिथे जागा उपलब्ध नाही आहे, नो पार्किंग आहे. गाडी आपल्याला तिकडे अंभोऱ्याच्या देवस्थानच्या पार्किंगमध्येच पार्क करून इथे यायला पाहिजे, पण सारे लोक आपल्या गाड्या इथेच पार्क करतात. आणि ट्रॅफिक इथे कमी असल्यामुळे किंवा ट्रॅफिक कंजेशन नसल्यामुळे, जाम होत नसल्यामुळे काही अडचण पण नाही, म्हणून लोक पार्किंग करतात. आणि मला वाटतं ते यूज टू झालेलं आहे लोकांना. त्याप्रमाणे आपणही गाडी तिथे ठेवून पन्नास रुपये पर हेडची तिकीट काढून आपण आता सध्या चौदा पंधराव्या मजल्यापर्यंतच्या लेव्हलवर आलेलो आहे. आणि इथून हे सगळं दृश्य आपण बघू शकता. तिकडे बोटिंग पण होत आहे. छानपैकी व्ह्यू दिसत आहे इथून, खरंच सुंदर व्ह्यू दिसत आहे. चहूबाजूला पाणीच पाणी. ये इकडे सौर ऊर्जेचं पण इथे पॅनल्स लावलेले आहे ब्रिजच्या दोन्ही बाजूला आपण बघू शकता. त्या माध्यमातून इथे लाइटिंगची व्यवस्था केल्या गेलेली आहे आणि रात्री इथे सुंदर लाईटचा शो निर्माण झालेला आहे किंवा लाईट शो होत आहे. काच लावलेला आहे, काचेवर आपण उभे असतो यावेळेस. स्काय वॉक प्रमाणे इथे दिसतं.
सिक्कीम वाल्यापेक्षाही बेकार आहे.
आणि ही इकडे वैनगंगा पुढे प्रवास करते. इकडनं येऊन मध्य प्रदेशमधून इकडनं या दिशेने मध्य प्रदेशमधून ती येते. इथे चार पाच नद्याचा संगम होतो आणि मग ते पुढे मोठी वैनगंगा मेन बनून पुढे जाते. आणि पुढे इकडे या बाजूला गोसीखुर्द डॅम आहे याच नदीवर, ज्याचं बॅकवॉटर इथे असल्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात चहूबाजूला आपल्याला पाणी दिसत आहे इथे.
आणि त्या मंदिरातून आपण आत्ताच दर्शन घेऊन आलेलो आहे. त्या मंदिरातून इतका सुंदर व्ह्यू, हाच व्ह्यू बघायला आणि मंदिरचं दर्शन घ्यायला लोक दूरदूरून इथे येतात. आपण पण आज दर्शन मंदिरचं पूजा आणि सोबतच एक प्रेक्षणीय स्थळ, एक ब्युटिफुल स्पॉट, एक महत्त्वाची निर्मिती बघायला आपण आलेलो आहे आणि ते आता त्याचा एन्जॉय करून आपण आता पुढच्या प्रवासाला, परतीच्या प्रवासाला निघू. पन्नास रुपये तिकीट आहे, पण that is justifying, not bad. आम्ही केले आंघोळी इथं मस्त मध्ये. आता कुठं तर ते
आणि असं नाही का त- नदीच्या बाजूनच नाही का हे पेंडाल डाले टाकत होते ना तिथंच मस्त राहत होते.
हां ते थो हां आणि थोडं हां आणि थोडासा डोंगा चालत होता मग, नाही तर इमर्जन्सीमध्ये. आता कुठं जाता येते तिथं. हां, तर या पद्धतीनं आपण आलो आता गॅलरीचा व्ह्यू घेऊन, पूर्ण वॉटर व्ह्यू बघून आणि झालेली आहे हीच निर्मिती बघायला यायचं होतं आणि दर्शनाला यायचं होतं, ते आपले दोन्ही पर्पज सॉल्व्ह झालेले आहे. या मंदिरात आता जाता येत नाही, जायचं असेल तर डोंग्याने जावं लागेल. डोंग्याने ते जे लोक आहेत ना ते ते मच्छीमार आहेत ते, त्याच्यामुळे. आणि हा जो आहे ना डोंगा, या डोंग्याने जाणं अत्यंत रिस्की आपल्यासाठी. जे लोक पोहणं जाणतात किंवा जे कोळी लोक आहेत त्यांच्याकरिता ठीक आहे, कधी उलटेल त्याचा काही नेम नाही, अंदाज नाही. त्यामुळे या डोंग्यात कदा चुकूनही बसू नये. आपण येताना आपण व्हाया उमरेड कुही मार्गे आलेलो आहोत, पण आता जाताना डायरेक्ट हायवेने जाऊ आपण, व्हा कुही व्हाया नागपूरवरून वर्धेला परत. याप्रमाणे आपण आता आजची ट्रिप इथेच संपवतो. आता परतीचाच प्रवास आहे आणि आपणा सर्वांना माहीत आहे, काही विशेष असेल, काही विशेष कॅप्चर करायला काही फोटोग्राफ्स किंवा क्लिप्स मिळाली तर आपण नक्कीच ते घेऊ आणि शेअर करू. अन्यथा या ब्रिजवर, वैनगंगेच्या नदीवर, वैनगंगेच्या साक्षीने आजचा आपण सगळ्यांना रामराम करतो, सगळ्यांना नमस्कार करतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हा मराठी व्लॉग आपल्याला आवडला असेल तर त्याप्रमाणे पिन करा, पिन डाऊन करा आपले कॉमेंट्स आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. परत भेटू एखाद्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन डेस्टिनेशनच्या रोड ट्रिपसहित पुन्हा एकदा एखाद्या सुंदर सकाळी. धन्यवाद.